काकडी भाव पंधरा रुपये पंधरा रुपये किलो काकडी कोबी भाव दहा रुपये काकडी भाव बारा रुपये बारा रुपये किलो काकडी कोंडे भाव पंचवीस रुपये दिवाळीमुळे गिरा एक खूप कमी आहे माल जसून तसे पडून राहिले फुलांचे बाजार डायरेक्ट वीस पंचवीस रुपयावरती आलेले आज बाकी तरकारी माल काही संपत नाहीये आहे या काकड्या पण लेट झाल्यात पण नाही संपल्या ड्रॅगन फ्रूट भाव ऐंशी रुपये भेंडी भाव पंधरा रुपये दहा रुपये किलो काकडी चवळी भाव पंचवीस रुपये भाव 20 भाव रुपये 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 भेंडी भेंडी किलो दिवाळी असल्यामुळे भेंड्यात संपल्या नाही या सगळ्या दिल्यात सात रुपये आठ रुपये दहा रुपये भाव जसे माल असतील त्यानुसार सात रुपये जाड आठ रुपये जाड चांगल्या असल्या तर दहा रुपये त्या काकड्या पण रोज चांगल्या भावात संपायच्या पण आज दिवाळी मुळे दहा रुपये भाव दिलेले आहेत हे काकड्यांचे बदले संपले नाहीयेत असेच सोडून द्यावे लागतील आज नमस्कार नमस्कार काय गेले पाले आज कोथिंबीर गेले कोथंबीर पाच ते दहा रुपये मेथ्या मेथ्या तीस ते पस्तीस ते पालक पालक दहा ते पंधरा दहा ते पंधरा शेपू शेपू पंधरा ते वीस रुपये पंधरा ते वीस रुपये शेपू कांदापात कांदा पात दहा ते अठरा दहा ते अठरा पुदिना दहा रुपये गड्डी जुडी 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 आणि कढी दहा रुपये जुडी बाकी दण्याची आवक वाढलेली आहे मेथीची आवक कमी आहे त्याच्यामुळं दण्याला जरा एक तसा डबलनी फटका बसलेला आहे कारण पंचवीस तीस रुपये जो त्यांना जात होता असतो दहा दा रुपये चालला आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांची नाराजगी असो येणाऱ्या काळामध्ये बाजार वाढावे अशी इच्छा बाकी सर्व शेतकऱ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा